खांदी पताका घेऊनी वारी.
नमस्कार रसिक हो. VastuRahasya प्रकाशन आणि वास्तू मार्गदर्शक श्री बबनराव पाटील यांनी आपल्या पहिल्याच प्रकाशनाने म्हणजेच तू सुखकर्ता या कॉफी टेबल बुकने एक धडाकेबाज सुरुवात केली. गणपतीच्या समग्र संकल्पनांचा, रूपांचा, आख्यायिकांचा आणि कथांचा धांडोळा घेणारं हे पुस्तक अतिशय देखण्या स्वरूपामध्ये वाचकांच्या भेटीला आलं. या पुस्तकाचं मुखपृष्ठ, आतले लेआउट्स, डिझाईन आणि अनेक मोठमोठ्या मान्यवरांच्या लेखांनी या पुस्तकाला एक वेगळाच आब आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व दिलं. त्यानंतर दुसऱ्याच वर्षी पुण्याच्या त्रिशुंड गणपतीला वाहिलेल्या वामाचारी आणि समयाचारी या दोन्ही गोष्टींचा वेध घेणारं आणखी एक कॉफी टेबल बुक पहिल्यापेक्षा छोट्या आकारात असलं तरी अनेक प्रकारची माहिती आणि देखणे फोटो घेऊन परत एकदा वाचकांच्या भेटीला आलं. या पुस्तकातील माहिती आणि पुस्तकाची वैशिष्ट्य परत एकदा तशाच देखण्या स्वरूपामध्ये वाचकांच्या समोर आली. आणि आता एक नवीन संकल्पना. तशी संकल्पना जुनी असली तरी तिला नवीन रूपामध्ये भिडण्याची तयारी करून आम्ही परत एकदा वारी एक प्रवास या विषयावरील विठ्ठलवारी आनंदयात्रा हे नवीन कॉफी टेबल बुक घेऊन वाचकांच्या भेटीला येत आहोत. वारीची परंपरा तशी जुनीच, अगदी शेकडो वर्षापासूनची. वारी म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयाला, श्रद्धेला वेढून घेणारी भावना. वारी आता भारतापुरतीच मर्यादित न राहता एक आगळं वेगळं आयोजन म्हणूनही जगप्रसिद्ध झाली आहे. वारी म्हणजे प्रत्येक वर्षी लाखोंच्या संख्येनं भाग घेणारे लोक, तेही कुठलंही आमंत्रण किंवा नियोजनाचा आराखडा नसताना. वारी म्हणजे फक्त श्रद्धा, भक्ती, विश्वास, कुठलाही भेदभाव नाही. सामाजिक समरसतेचं एक उत्तम उदाहरण. आणि आता हीच वारी अनेक दिग्गजांच्या मांदियाळीत लेख, मुलाखत, फोटो, चित्र, कीर्तन, भजन या सर्वच गोष्टींना सामावून घेत आपल्यासमोर येत आहे. वारीचा हा प्रवास आपणासही सहभागी करून घेणारा आणि आनंद देणारा असेल. आनंद यात्रेची अनुभूती घ्याल अशी आम्हाला खात्री आहे.